महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बातमी आहे अंगणवाडी ताईंसाठी अत्यंत महत्त्वाची. पाहूया. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. नाशिक जिल्ह्यातील 501 मिनी अंगणवाड्या आता मोठ्या करण्यास मंजुरी मिळाली आहे. सध्या कार्यरत मदतनीस महिलेला सेविका म्हणून पदोन्नती दिली जाईल आणि नव्याने मदतनीस भरती प्रक्रिया होणार आहे. तालुक्याच्या प्रकल्प कार्यालयाकडून भरतीची प्रक्रिया सुरू करावी, असे निर्देश जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी अशिमा मित्तल यांनी दिले. जिल्ह्यातील बालविकास प्रकल्प अधिकाऱ्यांची बैठक गुरुवारी जिल्हा परिषदच्या रावसाहेब थोरात सभागृहात झाली. बैठकीमध्ये लेक लाडकी योजनेच्या भित्तिपत्रकाचे अनावरण श्रीमती मित्तल यांच्या हस्ते करण्यात आले. जिल्ह्यातील 501 अंगणवाडी मदतनीसांची अंगणवाडी सेविका म्हणून पदोन्नती झाली आहे. त्यामुळे जिल्ह्यात 501 अंगणवाडी मदतनीसांची पदे नव्याने निर्माण झाली आहेत. प्रकल्प स्तरावर ही भरती प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण करावी, अशी सूचना देखील श्रीमती मित्तल यांनी दिली आहे. महिला व बालविकास विभागाचे जिल्हा कार्यक्रम अधिकारी प्रताप पाटील यांच्यासह जिल्ह्यातील सर्व प्रकल्पातील बालविकास प्रकल्प अधिकारी उपस्थित होते. छत्रपती संभाजीनगर. शासन निर्णयानुसार जिल्ह्यातील 781 मिनी अंगणवाडीचे मोठ्या अंगणवाडीमध्ये श्रेणीवर्धन झाले खरे, पण त्यातील कार्यरत सेविकांना सेवा ज्येष्ठतेनुसार अंगणवाडी सेविकापदी थेट नियुक्ती तसेच श्रेणीवर्धन झालेल्या अंगणवाड्यामध्ये मदतनीसांची पदभरती प्रक्रिया न्यायालयीन कचाट्यात अडकली आहे.